स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
ओके ओके.
सगळ्यांचा फोटो घ्या, आता उभा राहा.
देशमुख.
सगळ्यांच्या वतीनं आता मी तुम्हाला सांगतो सगळ्यांच्या साठी.
नाही, आमच्या भावना ऐकून घ्या साहेब तुम्ही.
या बोला, अगोदर बोला.
फक्त आता हे जे काय झालंय, आता आपण कसं शांततेत आपण एक अध्यात्म आहे, पण त्या खालच्या थराला जाऊन आज जी काय तुम्ही टीका केली, महाराज उघडे की प्रभू रामचंद्राच्या खानदानाची लायकी काढली. आज परिस्थिती अशी आहे की माणसं खरोखर एक आध्यात्मिक आहेत म्हणून शांत आहे. आज त्याचा राजकीय माणसाने सुद्धा थोडंसं काय झालं की जिथं होते तिने सुद्धा न बोलता हे ऐकून घेतलं. त्यामुळे त्या माणूस जो आहे सांगण्याचा प्रयत्न करतो की माणसं अंधश्रद्धेपासून बाजूला होऊन अध्यात्माला लागावी, त्यांच्यावर संस्कार व्हावे. आज ह्या अशा माणसांच्यामुळं की आपण हे घडवायचा प्रयत्न करतो, ही माणसं असं काहीतरी सांगून त्याचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतात, तर ही कुठं तर थांबलं पाहिजे. आणि ह्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त ॲक्शन घ्या की जेणेकरून हे ॲक्शन जर नाही झाली तर कदाचित ह्याच्यापेक्षा फार भयंकर पद्धतीनं माणसांचा रोष. आज आम्ही माणसांना, महिला वगैरे सगळ्यांना
माहित नाही, नाहीतर
आज त्या माणसातून आपल्यात काय बदल झाला, जर आपण जर काय जर वेगळ्या पद्धतीने केलं तर त्याच्यात तर आपल्यात बदल नाही. आपण अध्यात्म कशासाठी करतो? माणसातली बदल घडवण्यासाठी. आणि अशी नालायक माणसं अध्यात्म बिघडण्याचं काम करतात, तर ते फक्त कुठं तर थांबलं पाहिजे आणि इथून पुढे ते घडू नये एवढ्यासाठी साहेब आमची विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त ॲक्शन घ्या.
महत्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती
लवकरात लवकर लवकरात लवकर लवकर घ्यायचं.
एक मिनिट.
एवढ्या खालच्या पातळीला जाऊन स्वामींबद्दल, प्रभू श्रीरामांबद्दल बोलली. आज कसं आहे, लोकांच्या भावना आता तुम्ही बघताय किती तीव्र आहे. एक अध्यात्म आहे म्हणून लोक शांत आहेत. आज काकांनी सांगितलं की कसं आहे, आपण त्यांच्यासारखी ह्या निवेदनाद्वारे तुम्ही लवकरात लवकर त्यांची ॲक्शन घ्यावी आणि कारवाई करावी आणि त्या पद्धतीनं त्यांना.
आम्हाला आश्चर्य काय वाटलं, आज पाठीमागं बॅनरवर आपले स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला आई बहिणींचा आदर कसा करावा, लोका समाजात काय चांगलं न्यावं, अध्यात्म काय आहे, वाटतं आपल्याला आई भगवतीची तलवार छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली आणि हे स्वराज्य त्यांनी एक पाठीच्या गवताप्रमाणे सांभाळलेलं आहे. आणि आज जर एकमेकांच्यात क्लेश जर झाले तर याचा उद्रेक साहेब होऊ शकतो.
हा विषय आमचा आहे.
बरोबर, अगदी बरोबर, बरोबर, अगदी बरोबर.
राजकारण माणसात करा.
फोटो काढू.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
साईडला उभं राहा, महिला साईडला सर, आपण या साईडला उभं राहूया.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
साहेबांमध्ये घ्या.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
कोणत्याही देवाधर्मामध्ये करू नका, अन्यथा ह्याचे परिणाम खूप वाईट भोगावे लागतील यांना.
या नालायकाचं करायचं काय?
आणि सांगा करायचं काय?
आणि महत्वाचं
स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. संभाजी महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. गुरु माऊलीचा
ऐक.
पार्वती शिवाजी महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
अजून एक साहेब.
सर्व स्वामी भक्तांच्या वतीनं आज ज्ञानेश महाराव नावाचा एका अतिशय दुर्दैवी अशा माणसाचा आज निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं पाहायला गेलं तर समाजामध्ये ह्या ज्या विकृत ज्या प्रवृत्ती आहेत, जे समाजातील वातावरण अतिशय गढूळ करण्याचा प्रयत्न करतात, या प्रवृत्तींचा खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी जाहीर पहिला निषेध व्यक्त आपण करायला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा ह्या अशा प्रवृत्तींना जाग्यावर आळा घालून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची या ठिकाणी गरज आहे. आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं आहे की सदर व्यक्ती ज्या आहेत त्याच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई आपण करू. खरं पाहायला गेलं तर हे जे संत महात्म्य आज ह्या मोह माया मद मत्सर ह्या षड्रिपूच्या पुढं जाऊन आज म्हणजे त्यांच्यावर विजय मिळवला असतो आणि ह्या व्यक्तींच्या बद्दल आज ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं वक्तव्य होणं म्हणजे हे त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी व सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी केलेलं हे वक्तव्य आहे. आणि या वक्तव्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाला या ठिकाणी ह्या सदर व्यक्तीच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.